तळोदा नगर परिषद निवडणूक मतमोजणी एकवीस डिसेंबरला. अवघ्या काही तासांचा अवधी. तिरंगा लढतीमुळे निकालाकडे सर्वांचेच लागले लक्ष. तळोदा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत मतदान प्रक्रिया दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शांततेत पार पडली असून राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतमोजणी प्रक्रिया दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. मतमोजणी सकाळी दहा वाजता मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, तहसील कार्यालय, तळोदा येथे सुरू होईल, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली आहे. मतमोजणीसाठी एकूण पाच टेबलांची व्यवस्था करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात प्रभाग क्रमांक एक ते पाच तर दुसऱ्या टप्प्यात प्रभाग क्रमांक सहा ते दहा यांची मतमोजणी होणार आहे. एका टेबलावर एका प्रभागातील मतदान यंत्रणांची मतमोजणी केली जाणार आहे. मतमोजणी कक्षात उमेदवार व त्यांचा अधिकृत प्रतिनिधी यांनाच प्रवेश दिला जाणार असून निवडणूक कार्यालयाने दिलेले ओळखपत्र बाळगणे बंधनकारक आहे. तसेच मतमोजणी कक्षात मोबाईल फोन वापरण्यास पूर्णतः बंदी आहे. दरम्यान तळोदा नगर परिषद निवडणुका यंदा अत्यंत चुरशीच्या ठरल्या आहेत. भाजपकडून जितेंद्र सूर्यवंशी निवडणूक रिंगणात असून तळोदा शहर हे पारंपरिकरित्या भाजप विचारसरणीचे मानले जाते. यापूर्वी लोकनियुक्त नगराध्यक्ष भाजपाचाच राहिल्याचा इतिहास असून आमदार राजेश पाडवी यांचे भाजपला भक्कम पाठिंबा लाभत आहे. शिवसेनेकडून हितेंद्र क्षत्रिय यांच्या नेतृत्वाखाली प्रथमच संपूर्ण पॅनल उभे करण्यात आले आहे. या पॅनलमागे आमदार चंद्रकांत रघुवंशी व आमदार आमशा पाडवी यांची ताकद असून शिवसेनेने यंदा निवडणुकीत जोरदार उपस्थिती नोंदवली आहे. याशिवाय प्रत्यक्ष मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा देखील गाजली आहे. दरम्यान भाजपकडून तिकीट न मिळाल्याने योगेश चौधरी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून स्वतंत्र पॅनल उभे केले आहे. पत्नी भाग्यश्री चौधरी यांच्यासाठी त्यांनी निवडणूक रिंगणात उतरून जोरदार प्रचार केला असून जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे व पालकमंत्री कोकाटे यांचे त्यांना पाठबळ मिळाले आहे. तिन्ही बाजूंनी मोठ्या प्रमाणावर पैसा, प्रचार व प्रसिद्धी झाल्याने सर्व उमेदवार मजबूत स्थितीत दिसून येत आहेत. त्यामुळे मतमोजणीच्या दिवशी नेमका निकाल कोणाच्या बाजूने लागणार याकडे सर्वां सर्वांचेच लक्ष लागून आहे.